नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिक हो, नकळत सारे घडले हे नाटक आता रंगभूमीवर दाखल होतं आहे. हे नाटक गाजलेलंच आहे. तुम्ही ह्याच्यापूर्वी ते नाटक अनेकांनी बघितलं आहे, पण ते नाटकच इतकं छान आहे आणि आता ते नवीन संचात आलेलं आहे. विजय केंकरे त्याचे दिग्दर्शक आहेत. खूप छान नाटक, आम्ही आता त्याचा थोडी तालीम बघितली, खूप छान झाली आणि त्यात एक खूप महत्त्वाची भूमिका साकारतायत ते डॉक्टर श्वेता पेंडसे. श्वेताजी, तारांगणमध्ये तुमचं खूप स्वागत.
Thank you.
तुम्ही आधी कृष्णविलामध्ये जे काही केलं आहे ते आम्ही बघितलेलंच आहे आणि आता ह्या नाटकातही काहीतरी वेगळं करताय.
नमस्कार.
तर आधी तुमच्या भूमिकेबद्दल सांगा, कारण आता खूप नवीन प्रेक्षक वर्ग आलेला आहे, त्यांच्यासाठी भूमिका काय आहे सांगा, मग आपण त्याच्या इतर पदर उलगडूया.
नक्कीच. या नाटकात मी असं मीरांनी ही भूमिका करते.
मी धरतो. हम्म,
मीरा नाव आहे त्या कॅरेक्टरचं आणि एक काउन्सिलरची भूमिका आहे.
हम्म,
काउन्सिलर म्हणजे खूप समजूतदार आहे, <laughs> माझ्या अगदी विरुद्ध.
हम्म, हम्म. <laughs> बर
जनरली अशा भूमिका चॅलेंज असतात आपल्यासाठी, स्वभावाच्या अगदी विरुद्ध.
बर. हम्म, हम्म,
पण जोक्स अपार्ट करताना खूप गंमत येते, कारण
हम्म. पण आपण समजूतदार नाही हे तुम्ही ओपनली सांगताय, हे विशेष आहे.
<laughs> लोकांनी म्हणण्याआधी आपण म्हणून टाकलेलं बरं.
<laughs> नाही, हे कोण सांगत नाही असं. <laughs> ओके, बर, कॅरी.
शेखर ढवळीकरांनी खूप छान लिहिलेली आहे भूमिका.
हम्म,
हीच भूमिका नाही, या नाटकातल्या चारही भूमिका खूप बॅलन्स्ड आहेत, एकमेकात गुंतलेले आहेत.
हम्म, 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 हम्म.
चारही कॅरेक्टर्स अत्यंत इंटरेस्टिंग कॅरेक्टर्स आहेत आणि मला मुळात ही संहिताच खूप आवडली होती.
ओके, बर. हम्म,
गंमत अशी की मी फार वर्षांपूर्वी, म्हणजे जेव्हा विक्रम गोखले, स्वाती चिटणीस आणि अनिकेत हे नाटक करायचं तेव्हा मी हे नाटक बघितलेलं आहे.
हम्म, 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 हम्म. बर.
विजय सरांचंच दिग्दर्शन होतं आणि मला प्रचंड आवडला होता प्रयोग.
हम्म, हम्म, हम्म.
मी नागपुरात होते आणि मुंबईचं नाटक आलं की आम्ही नागपुरात बघायचोच.
ओके, बर.
पण मी नकळत सारे घडले दोनदा बघितलं होतं तेव्हाच आणि ते नाटक राहिलं मनात, घोळत राहिलं.
बर. बर. हम्म,
आणि तेव्हा अजिबात कल्पना नव्हती की काही वर्षांनी आपण ह्या नाटकाचा एक भाग असू आणि विजय केंकरे सरच ते नाटक दिग्दर्शित करतील, हे खूप रेअर होतं.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
म्हणजे नाटक झालं तरी पुन्हा दिग्दर्शक आपल्याला तोच मिळेल.
हम्म, हम्म,
तर मला ही प्रोसेस फार आवडली नाटकाची.
हम्म,
एकतर आमची टीम खूप छान आहे.
हम्म.
आनंद इंगळे बटूमामाची भूमिका करतायत, जी विक्रम गोखलेंनी केली होती.
बरोबर. हम्म, हम्म,
प्रशांत केणी राहुलची भूमिका करतोय, तनिषा वर्दे मोनिकाची भूमिका करते.
हम्म, हम्म, हम्म,
ही सगळी मंडळी इतकी सिन्सिअर आणि जाण असलेली आहेत, मुळात भूमिकेची, संहितेची जाण असलेली, की ते टीमवर्क एक खूप छान होतं आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि माझी भूमिका सगळ्यांना बॅलन्स करण्याची आहे, म्हणजे मीरांनीची, की जिथे कुठे तो तोल ढळतोय, कॅरेक्टरचा म्हणा, स्वभावाचा म्हणा, भावनांचा तोल ढळतोय, तिथे तो तोल सावरून धरायचा आहे.
बर. ओके. हम्म, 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 हम्म,
त्याच्यामुळे मला हा चॅलेंज वाटला की जितकं बोलायचं आहे तितकंच ऐकायचं सुद्धा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आपण ऐकतो फार कमी, आयुष्यातच खूप कमी ऐकतो, तर रंगमंचावर तर फार कमी ऐकलं जातं.
हम्म, हम्म.
पण मला या भूमिकेतला तो भाग फार इंटरेस्टिंग वाटला.
बर.
त्याच्यामुळे खूप छान एक्सप्लोअर करता येत आहे एक आर्टिस्ट म्हणून स्वतःला.
हम्म,
नवीन पिढीचे दोन लोक आमच्याबरोबर आहेत, खूप छान एनर्जी आहे त्यांची, त्या एनर्जीत काम करताना मजा येते.
हम्म. हम्म. आणि दुसरीकडे आनंद इंगळेसारखा नावाजलेला कलाकार, एक्सपिरियन्स कलाकार.
ही दोघं नसती तर मला त्याचं दडपण जास्त आलं असतं, ते दडपण बॅलन्स होतं यांच्या असण्याने.
<laughs> ओके, बरोबर बरोबर, बॅलन्स होत आहे. Okay.
But all in all खूप छान मजा येते.
पण ह्याच्या आधीचं तुझं जे नाटक ते अजूनही गाजतंय, त्याचे प्रयोग तुम्ही करता, ते तूच लिहिलं होतंस, पण हे नाटक वेगळं आहे.
हो हो हो.
त्यामुळं आपण न लिहिलेलं नाटक दुसरा म्हणजे विजय केंकरेंसारखा दिग्दर्शक आपल्याला ऑफर करतोय आणि त्यात आपण आपल्या अभिनयाचे रंग भरतोय, ही भावनाही तुझ्यासाठी खूप छान असेल.
मुळात 38 कृष्णविला रंगमंचावर आणण्याच्या वेळेला मी काही अट ठेवली नव्हती की मी लिहिलंय तर मलाच घ्या, त्याच्यामुळे तो गैरसमज आधी काढून टाक.
बरोबर. <laughs> ओके.
मी अनेक लेखकांनी लिहिलेल्या संहितांमध्ये आधी काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
विजय सरांनीच दिग्दर्शित केलेलं परफेक्ट मर्डर नीरज शिरवईकरनी लिहिलं होतं, त्यात मी काम केलं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
मला असं मुळीच नाही आहे की मी फक्त मी लिहिलेल्या नाटकांमध्ये काम करते.
हम्म, हम्म,
सरांची प्रोसेस प्रत्येक नाटकागणिक वेगळी होते, ती बघायला मला जास्त आनंद होतोय आणि म्हणजे मला ते अनुभवायला मिळत आहे.
हम्म. ओके, बर. हम्म, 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 हम्म.
कारण परफेक्ट मर्डर, त्याच्यानंतर महारथी मी जे लिहिलं होतं ते सरांनी डिरेक्ट केलं, त्यात मी काम नव्हतं केलं. <laughs> अंडरलाईन.
अंडरलाईन.
38 कृष्णविलाची प्रोसेस खूपच वेगळी होती.
बर. हम्म, हम्म,
आणि आता हे नाटक शेखर ढवळीकरांनी खूप छान लिहिलं आहे.
हम्म,
आणि मला जेव्हा नकळत सारे घडले मधली सरांनी माझ्याकडे आणली तेव्हा मला पहिल्यांदा वाटलं ते गंमत करतायत.
हम्म, हम्म. बर, ओके.
<laughs> नाही नाही नाही, मी कशी काय मीरांनी.
मी कशी काय? हम्म,
पण ते म्हणे की नाही मला, मग त्यांनी त्यांची कारणं सांगितली अर्थात, पण मला चॅलेंज वाटला त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे असं माझं काहीच नव्हतं की पुनरुज्जीवित करायचं नाही वगैरे, पण शेखर ढवळीकरांनी ती जी भाषा लिहिलेली आहे ती भाषा जरा वेगळी आहे आजच्या म्हणजे कंटेम्पररी भाषा म्हणू तशी, ती थोडी वेगळी आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म,
प्रत्येक कॅरेक्टरचा ग्राफ, त्या नाटकाचं क्राफ्टिंग, प्रत्येक प्रवेशाचं क्राफ्टिंग हे खूप वेगळं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर याच्यात माझा दुहेरी अभ्यास झाला, एका संहितेचा पण अभ्यास झाला आणि भूमिकेचा पण अभ्यास झाला, आणि माझ्यासकट त्या तीन कॅरेक्टर्सच्या पण भूमिकांचा अभ्यास झाला की कसे पदर त्यांनी उलगडलेत.
बर. बर. हम्म. बर. हम्म, हम्म,
तर एक वर्कशॉप झाल्यासारखं आहे माझ्यासाठी, एक लेखक म्हणून पण आणि एक अभिनेत्री म्हणून पण, की कसं लेखकांनी लिहिलेलं आहे, काय क्राफ्ट होतं, जे आजही आम्हाला रॅशनल वाटतंय, म्हणजे आजही त्याच्यात आम्हाला काही वावगं नाही वाटत आहे करताना, हार्डली एनी चेंजेस.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
त्याच्यामुळे ती मजा असते, ती अभ्यासाची एक मजा आहे, ती खूप येते.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि ह्यावेळी विजय केंकरेंमधला दिग्दर्शक तुला आणखी काय देऊन गेला?
हां, म्हणाले की जरी ते नाटक तेव्हा म्हणजे नकळत सारे घडले 20 वर्षांपूर्वी मीच बसवलं होतं, तरी आत्ता मी त्याच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय.
हम्म, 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 हम्म. बर.
ही मला अट्रॅक्ट करणारी सगळ्यात मोठी गोष्ट होती की तोच दिग्दर्शक त्याच संहितेकडे काही काळाने वेगळ्या पद्धतीने बघणार आहे.
ओके. बर बर बर. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे त्याच्या दोन्ही भूमिका मला कळणार आहे की त्याचं तेव्हा काय म्हणणं होतं आणि त्याचं आत्ता काय म्हणणं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मग दोन वेगवेगळे दिग्दर्शक तर एका संहितेकडे बघू शकतातच वेगवेगळ्या पद्धतीने, तीच व्यक्ती बघू शकते.
हं, हं. बरोबर. हं.
तर एक दिग्दर्शक म्हणून पण माझा अभ्यास इथे सुरू झाला की हाव मग त्याच्यातलं काय पकडतोय आपण, तेव्हा नाटक कोणाच्या चष्म्यातून बघितलं होतं, आता नाटक कोणाच्या चष्म्यातून बघतोय, प्रत्येक भूमिकेचे पडाव, ते एक एक जे काय म्हणूया त्याला, पायऱ्या, भावनांच्या पायऱ्या, ते सगळं सर कसं बघतायत, नाटकाचं ब्लॉकिंग, लाईटिंग आणि या तांत्रिक बाजू सोडून द्या, पण मूळ दृष्टिकोन दिग्दर्शकाचा काय आहे आत्ता या संहितेकडे बघण्याचा, प्रत्येक पात्राकडे बघण्याचा, तो समजून घ्यायला खूप मजा आली.
ओके. हं, हं. ओके. बरं. हं. बरं. हं. पायऱ्या चढ. हं. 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 हं, हं, हं. हं. ओके.
आणि मला एकटीलाच नाही, आम्हाला सगळ्यांना आली.
बरं.
कारण एक इम्प्रेशन होतं आमच्या मनात आधीच्या प्रयोगाचं, ते राहिलं.
हं. हं, हं. हं.
म्हणजे आता हो, नकळत सारे घडले आम्ही बघितलं होतं, ते तिथेच आहे, त्याचं स्थान तिथेच आहे.
हं. हं. बरोबर.
पण आम्ही हे जे नाटक करतोय ना, ते नवीन नाटक आहे, ते वेगळं आहे, आम्ही तेच नकळत वेगळ्या पद्धतीने नाही करत आहे.
ते वेगळं नवीन नाटक आहे. ओके. हं, हं, हं.
ही खूप गंमत होती आणि हे त्या प्रोसेसमध्ये झालं आणि हे विजय सरांनी केलं ठरवून.
ओके. बरोबर. हं, हं.
ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं की हे कमाल आहे.
ओके.
म्हणून मला एक वेगळी बाजू कळली की नवीन संहिता त्याच्याकडे बघणं हे तर प्रत्येक दिग्दर्शक करतोच, पण हे काहीतरी नवीन होतं त्या संहितेकडे.
ओके. हं, हं, हं. हं. ओके. मग ह्या नाटकाचं शीर्षक आहे नकळत सारे घडले, पण ही जी टर्म किंवा फ्रेज आहे ती आपण आपल्या वास्तव आयुष्यातही अनेकदा वापरतो.
हो हो, <laughs>
खूप वेगवेगळ्या प्रसंगात अरे नकळत घडून गेलं सगळं.
करेक्ट, बरोबर.
अशा कुठल्या मोमेंट्स आहेत का तुझ्या वैयक्तिक आयुष्यातल्या की ज्या तुला कळलंच नाही हे कसं काय घडून गेलं?
<laughs> अरे बाप, अशा कशा काय मोमेंट्स वगैरे.
एखाद दुसरी सांग ना आपल्या प्रेक्षकांना की सडन ऑफ होऊन गेलं, घडून गेलं.
अरे बापरे, <laughs> अहो सगळं सडनच होतं माझ्या आयुष्यात, असं ठरवून काही होतच नाही.
<laughs>
हां, पण तुम्ही असं म्हणाल तर याच्याच आधीचं नाटक ते पण नकळत सारे घडलेच मोमेंट होती.
हां. बर.
कारण मी जेव्हा कृष्णविला लिहिलं तेव्हा मुळात मला असं वाटलंच नव्हतं की ते नाटक असं अचानक व्यावसायिक रंगभूमीवर येईल, कारण ते कोविड काळात लिहिलं गेलं होतं, लॉकडाऊनमध्ये, आणि त्या धाटणीचं गंभीर नाटक जर येतं आहे तर आत्ता अगदी लगेच, म्हणजे अशा आयुष्यातल्या, वैयक्तिक आयुष्यातल्या मोमेंट्स खूप आहेत, पण त्याच्यासाठी खूप संदर्भ द्यावे लागतील, आपला व्हिडिओ वाढेल आणि मुळात ते इथे रिलेट होणार, म्हणून रिलेट होणारी सगळ्यात छान गोष्ट ही.
हं. हं. बर. हं. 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 ओके. बरं. ओके. हं.
आणि हे सुद्धा नकळतच घडलेलं आहे हे नाटकही.
हं, हं, हं.
<laughs> कारण आम्ही आत्ता US दौऱ्यावर होतो जेव्हा कृष्णविलाच्या, तेव्हा हे सगळं आमचं बोलणं झालं की आपण नकळत सारे घडले करणार आहोत, पुन्हा रंगभूमीवर आणणार.
ओके. हं, हं. हं. हं.
आणि तिथे सरांनी मला सांगितलं की आपण आता गेल्यावर तालमी सुरू करूया.
हं. हं.
तर मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे मला वाटलं सर गंमत करतायत, आत्ता आपण US मध्ये आहोत आणि दौरा करतो आहे 38 कृष्णविलाचा, आणि कसं काय तिकडे गेल्यावर तालमी, तर ते खरंच झालं.
बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
तर हे सगळं नकळत झालंय.
ओके.
या नाटकात सगळे लोक आम्ही जे भेटत गेलो ते सगळं असं छान जुळून आलंय.
बरोबर.
पण
बरोबर.
आणि तुझं कृष्ण 36 कृष्णलीला 38 कृष्णलीला इतकं गाजलं, तेव्हा मला नक्की खात्री आहे की तुला खूप विचारणा झाली असेल, म्हणजे लेखनासाठी असेल, अभिनयासाठी असेल, पण तू फार काही काम स्वीकारलंयस असं आम्हाला दिसत नाहीये.
38 कृष्णलीला.
तर त्यामागचं कारण काय आहे?
<laughs> नाही, विचारणं म्हणजे हो झाली मध्यंतरी एक कमिशन रायटिंग ज्याला आपण म्हणतो ते करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर तरी आधारित लिहिण्याचा मी 2 वेळेला असं लिहिलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
आशा बगेंची एक कथा एका पावसाळी संध्याकाळी, त्याच्यावर मी अन ते सूर गवसले नाटक लिहिलं आहे.
बर.
महारथीसुद्धा अडॅप्टेशनच होतं, उत्तम गाडांचं मूळ स्क्रिप्ट होतं ते.
हम्म, हम्म, हम्म,
पण तत्सम काम मी आणखी करू शकले नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आहे, लेखन सुरू आहे, ते रंगमंचावर यायला वेळ लागतो.
आणि अभिनय? अभिनयासाठी सुद्धा तुला विचारलं असेल.
अभिनयासाठी हो झाली विचारणा झाली, फिल्मसाठी पण झाली, पण आम्ही 1.5 महिना मध्यंतरी नसणारच होतो इथे, त्याच्यामुळे त्या दरम्यानच ते सगळे प्रोजेक्ट सुरू होणार होते आणि ते सगळं पण आहेत, पुष्कळ गोष्टी सुरू आहेत, बोलणी सुरू आहेत, काहीतरी होईल नक्की.
हम्म, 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 हम्म.
रंगभूमीकडे ओढा जास्त आहे, त्याच्यामुळे इकडचं काम लवकर सुरू होतं.
तुला स्वतःला तू जास्त एन्जॉय कशात करते, लेखनात, अभिनयात, काय म्हणजे तुला छान कशात वाटतं जास्त, का दोन्ही?
<laughs> नाही, कॉलिंग असतं, हवं असतं तेव्हा दुसरं काही नको असतं, आपण करत राहतो.
बर. हम्म,
38 कृष्णलीला मी 218 वेळेला लिहिलेलं ना, प्रयोग तितके झाले, ते तितके वेळेला मी जगले, पण लेखनाची प्रोसेस एकदाच झाली.
हम्म, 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 हम्म,
तर मला असं वाटतं की एन्जॉय करण्यापेक्षा आपण इंटेन्सिटी वाईज बोललो तर इंटेन्सिटी लेखनाची जास्त असते, कारण तेव्हा ते तुमच्या खूप आतून बाहेर पडत असतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म,
प्रयोगामध्ये तुम्ही आहे त्यात प्राण फुंकता, पण जे मूळ आतून येतं ते लेखनात येतं, आणि म्हणून लेखनाची प्रोसेस जास्त ॲब्झॉर्बिंग असते, तुमची समजूत जास्त वाढवणारी असते एक माणूस म्हणून, कारण तुम्हालासुद्धा तुम्ही स्वतः तिथे जास्त कळता.
हम्म, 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 हम्म,
अभिनय करताना तुम्हाला तुमच्यातला काहीतरी एखादा भाग कधीतरी उलगडू शकतो, पण लेखनात तुम्ही ती सगळी पात्र एका वेळेला जगत असता.
हम्म, हम्म. बर.
नकळत सारे घडले मी लिहिलं असतं तर मी मीरांनी, मी बटू मामा, राहुल आणि मोनिका चारही जण मी एकटी जगले असते तेव्हा.
हम्म. ओके.
आत्ता मी फक्त मीरांनी जगते.
हम्म.
हा इंटेन्सिटीचा फरक आहे.
ओके.
त्याच्यामुळे मी या दोन गोष्टींमध्ये कम्पॅरिझनच नाही करू शकत की मी अभिनय जास्त एन्जॉय करते.
<laughs> बरोबर.
लेखन करत असताना मी पूर्णतः लेखनाची असते आणि मला प्रचंड आवडतं लेखन, कारण त्यात काहीतरी वेगळं असं बाहेर येतं जे मलाच माझं तोपर्यंत कळलेलं नसतं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
आणि अभिनय ही भन्नाट कल्पना आहे. मला वाटतं ते एक मेडिटेशन आहे प्रत्येकासाठी, कारण ते 2 तास जेव्हा आम्ही स्टेजवर असतो तेव्हा आमच्या मनात दुसरे कुठलेच विचार नसतात.
हम्म, हम्म.
सो ते मेडिटेशनच आहे. तुम्ही एका खोलीत असे डोळे बंद करून बसलात काय किंवा तुम्ही स्टेजवर अभिनय केला काय, तो मेडिटेशन.
ओके. हम्म. पण तू लेखन म्हणजे अगदी प्रोफेशनल लेखक म्हणून लिहायला बसतेस का काही विचार आला तरच तू सुरू करतेस?
नाही नाही, मी सांगते काय, मी तुम्हाला, मी कमिशन रायटिंग करूच नाही शकत.
कशी असते प्रक्रिया?
हां, मालिका लिहिणं गोष्ट वेगळी, कारण मालिका सातत्याने रोज तुम्हाला एपिसोड लिहावेच लागतात.
ओके. हम्म, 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 हम्म,
सो जेव्हा एपिसोड्स लिहायचे असतात मी ते लिहिते सातत्याने, पण त्याच्यात खूप जणांचा सहभाग असतो.
हम्म, हम्म, हम्म.
ते तुमच्या आतलंच असेल प्रत्येक वेळेला असं नाही, कारण मालिका लिहिताना EPs असतात, बाकी लेखक असतात, ज्याचा कॉन्सेप्ट आहे ती व्यक्ती असते.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं.
सो खूप गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्ड असतात.
हं.
तुम्हाला सांगितलेलं असतं ते तुम्ही लिहून देता.
ओके. बरं.
तर तो एक एक्सरसाइज म्हणून ठीक आहे की तुम्ही लिहिते राहता.
हं. हं.
शिवाय मनाविरुद्ध लिहिण्याची एक सवय होते.
<laughs> अगदी.
<laughs> तुम्हाला वाटलं असो नसो तुम्हाला लिहिता आलं पाहिजे.
हं.
तर ते एक होतं, म्हणजे नेहमीच मनाविरुद्ध लिहितो असं नाही, बट
हं. नाही, पण आजच्या मालिका बघितल्या तर प्रेक्षकांना असंच वाटतं की बहुधा हे लेखक त्यांच्या मनाविरुद्धच लिहित असतील, कारण इतकी टीका होत असते हल्ली.
तो एक संपूर्णपणे वेगळा विषय आहे, त्याच्यावर आपण एक वेगळा एपिसोड करूया.
<laughs> वेगळा एपिसोड आपण वेगळा करू. <laughs>
आता तुम्ही जो विचारला त्या प्रश्नाचं उत्तर देते की लेखन तुम्ही विचारलं की ठरवून तू करतेस का, तर आतून आल्याशिवाय मी लिहितच नाही.
हं. हं, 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 हं.
6 वर्ष 38 कृष्णलीला माझ्या मनात होतं.
बरोबर. हो, बर.
जोपर्यंत मला ते मनात पूर्णपणे सापडलं नाही, मी पेन हातात घेतलाच नाही.
हं.
त्याच्यामुळे ते आतून वाटल्याशिवाय लिहिलं जात नाही, म्हणूनच कदाचित कमी लिहू शकते मी.
ओके.
<laughs>
बाकी सध्या काय काय सुरू आहे तुझं? नवीन लिहितीयस, अभिनय, काय पुढचे प्रोजेक्ट्स काय?
सध्या 1 महिना मी काहीही करत नाही आहे. माझा पूर्ण फोकस नकळत सारे घडलेवर आहे, कारण नाटक कठीण आहे, नाटक समजून घ्यायला कठीण आहे, भाषा नाटकाची जरा वेगळी आहे, कठीण आहे.
हेच नाटक. ओके. बर. बर. हं. हं, हं.
त्याच्यामुळे मला खात्री आहे की म्हणजे प्रशांतची सिरियल सुरू आहे, तनिषाची कामं सुरू आहेत, आनंदादा तर शूट करतोच आहे, पण मी तरी सगळं बंद करून फक्त या नाटकावर फोकस करते गेला 1 महिना.
हं. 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 बर. ओके.
आता नाटक ओपन झाल्यावर त्याचे 10 प्रयोग झाले असं वाटलं की हां थोडं आता सेट झालो की मग लेखनाला सुरुवात करेन.
हं. की मग बघ. श्वेता, तुला ह्या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मी अपेक्षा करतो एक खूप मोठं ताकद असलेली लेखिका आणि अभिनेत्री तू म्हणून इमर्ज होतीयस आणि पुढील काळात तू असंच चांगल्या कलाकृती करशील अशी मी अपेक्षा करतो आणि तुला खूप खूप शुभेच्छा देतो तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
Thank you, thank you, thank you,
धन्यवाद.
thank you so much, thank you.
Thank you so much.